श्री गणेशाय नमः. मज दास करी त्याचा, संत दासाच्या दासाचा, मग होत कल्पवरी सुखे गर्भवास हरी. नीच वृत्ती काम, परिमुखी तुझे नाम. तुका म्हणे सेवे, माझे संकल्प वेचावे. तुकाराम महाराज देवाला विनंती करीत आहेत, अहो हरी, जे कोणी संतांचे दास असतील त्यांच्या दासाचा मला तुम्ही दास करा. मग कल्पपर्यंत मला खुशाल गर्भवास प्राप्त होवोत. अगदी हलके काम करण्याची वेळ आली तरी मी ते करीन, पण माझ्या मुखामध्ये तुमचे नामच असावे. तुमच्या सेवेतच माझ्या सर्व संकल्पाची समाप्ती व्हावी. ओम.